नमस्कार श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कितीही देवदेव करा, पूजेतील या चुकांमुळे घरात बरकत येत नाही, देव घरात वास करत नाहीत. मी पुष्कळ उपासना करतो पण त्याचं पूर्ण फळ मला मिळत नाही असं अनेकांना तुम्ही म्हणताना ऐकलं असेल. या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल माहिती सांगणार आहोत. प्रत्यक्षात काही लोक पूजा दरम्यान अनेक चुका करतात, त्यामुळे त्यांना पूजेचं फळ मिळत नाही आणि त्यांची पूजा सफल होत नाही आणि त्यांची पूजा ही अपूर्ण राहते. अशा परिस्थितीत चुकीच्या पद्धती आणि नियमाने पूजा केल्यास त्याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. घर आणि मंदिरात पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती हे आपण अगोदर पाहूयात. पण त्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर या व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. पहिला, कोणत्याही देवता किंवा देवाची पूजा करण्यापूर्वी स्नान केलं जातं. आंघोळ झाल्यावर शांत मनाने देवासमोरच्या आसनावर बसावं. उभं राहून कधीही पूजा करू नये आणि रिकाम्या जमिनीवर बसून पूजा करू नये. काही लोक पूजा करताना जमिनीवरच बसतात, जे पूर्णपणे चुकीचं आहे. ज्या प्रकारे तुम्ही देवाला बसायला जागा दिली आहे तसंच तुम्ही स्वतः देखील आसनावर बसा. शास्त्रातील घोंगडी आणि रजई हे आसन पूजेसाठी शुभ मानले जातात. दुसरा नियम, पूजास्थान घराच्या मजल्यापासून थोडे वर असावे. कारण बघा, देव अतुलनीय आणि आपल्यापेक्षा ते सर्वश्रेष्ठ आहेत, म्हणूनच तुम्ही तुमच्या स्तरावर त्यांची पूजा करू नका. पूजेसाठी देवाची प्रतिष्ठापना लादीवर किंवा फरशीवर न करता उंच ठिकाणी करावी. देवघर हे उंच ठिकाणी स्थापित करा. याशिवाय पूजा घरात देवतांचे फोटो, देवी देवतांच्या मूर्ती कधीही भिंतीजवळ ठेवू नयेत. पूजा करतेवेळी तुमचं तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावं. घरी किंवा कोणत्याही मंदिरात पूजा पूर्ण केल्यानंतर देवाची प्रार्थना करा. तुमच्या चुकीबद्दल तुम्ही त्याची माफी मागितली पाहिजे. याद्वारे तुम्ही कळत न कळत किंवा जाणून बुजून तुमच्याकडून झालेल्या चुकांची माफी मागा. देव चुका माफ करतात आणि आशीर्वादही देतात. आणि तिसरा नियम म्हणजे पूजेची खोली नेहमी घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात म्हणजे ईशान्य दिशेला असावी. घरात कोणत्याही देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असू नयेत. घरातील कोणत्याही देवाची मूर्ती नऊ इंच किंवा बावीस सेंटीमीटरपेक्षा लहान असणं आवश्यक आहे. यापेक्षा मोठी मूर्ती घरात ठेवणं शुभ मानलं जात नाही. मंदिरात मूर्ती मोठी मूर्ती ठेवावी. तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजा घर बसवू नका आणि रात्रीच्या वेळी तुमची पूजा खोली पडद्याने झाकून ठेवा. शंख, घंटा, प्रसाद या पूजेच्या खोलीत वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू ठेवा. शंख, घंटा, प्रसादासारखी भांडी, दीपक, शिवलिंग आणि भगवान शालिग्रामच्या स्वच्छ वस्त्रे ठेवावी. असं न केल्यास दररोजची पूजा करूनही योग्य फळ मिळणार नाही. चौथा, सूर्यास्तानंतर रात्री कुठेही घरात किंवा मंदिरात गेल्यास शास्त्रात उल्लेख आहे की पूजा करताना यावेळी शंख किंवा घंटा वाजवू नये. असं मानलं जातं की सूर्यास्तानंतर देवी देवता झोपी जातात आणि अशा स्थितीत त्यांना जागं करणं योग्य मानलं जात नाही. म्हणून नेहमी लक्षात ठेवा की सूर्यास्तानंतर घंटा आणि शंख वाजवू नयेत. पाचवा, पुष्कळदा लोक पूजा करताना फक्त धूप जाळतात, पण हे चुकीचं आहे. देवतेची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणं अनिवार्य मानलं जातं. दिवा परमेश्वराचं प्रतिनिधित्व करतो. आपण दिलेला प्रसाद, अगरबत्ती आणि इतर कामांना आपला भक्तिभाव साक्षीदार असतो. पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर तुमची प्रार्थना कधीच देवापर्यंत पोहोचत नाही. आजकाल बहुतेक घरांमध्ये अगरबत्ती वापरली जाते, परंतु कोणत्याही वेळी पूजा करताना अगरबत्तीचा वापर करू नये, कारण अगरबत्तीमध्ये बांबूच्या काड्या वापरल्या जातात. परंतु हिंदू धर्मग्रंथामध्ये पूजेत बांबूचा वापर निषिद्ध मानला जातो, त्यामुळे पूजेत नेहमी दिव्याचा वापर करावा. सहावा, तुमच्या मंदिरात किंवा पूजागृहात कधीही लग्नमूर्ती ठेवू नका. देवांसाठी कपडे शिवणं, आजकाल देवी देवतांचे कपडे हे बाजारात मिळतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते बाजारातून विकत घेऊ शकता. हे देवतेच्या आवडीनुसार किंवा त्यांची शुभता लक्षात ठेवून तुम्हाला कपडे घालायचे आहेत. सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू यांना पंचदेव म्हणतात आणि त्यांची सर्व कार्यामध्ये पूजा अनिवार्य असते. बघा, रोज पूजा करताना या पाच देवांचे ध्यान केलं पाहिजे. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि समृद्धी प्राप्त होते. सहावा नियम, मैत्रिणींनो, तुम्ही कोणत्याही देवतेची पूजा करत आहात हे महत्त्वाचं नाहीये, पण सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा कोणत्याही हवनामध्ये किंवा कोणत्याही वेळी केली जाते. कोणत्याही शुभकार्याच्या सुरुवातीला श्री गणेशाला नमस्कार करावा. असं म्हटलं जातं की गणेशाची पूजा केल्याशिवाय कोणतेही फल प्राप्त होत नाही. आठवा, डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये. असं मानलं जातं की डोके न झाकता पूजा केल्यानं त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. पूजेदरम्यान आपण डोके झाकणं देवाप्रती श्रद्धा दर्शवतं. उपासनेच्या वेळी डोके झाकण्याची धार्मिक प्रथा आहे. पूजेच्या वेळी डोकं झाकल्यानं पूजेचे पूर्ण फळ मिळतं. असं केल्यानं देवांबद्दलची श्रद्धा दिसून येते. पूजेच्या वेळी डोकं झाकण्यामागे धार्मिक कारणांबरोबरच शास्त्रीय कारणही देण्यात आलेलं आहे. म्हणून स्त्री असो किंवा पुरुष यांनी डोकं झाकलं पाहिजे. एका हाताने नमस्कार करू नका. नेहमी पूर्णपणे झुकून नतमस्तक होऊन दोन्ही हात जोडूनच नमस्कार आपल्याला करायचा आहे देवी देवतांना. नववा नियम, जेव्हा तुम्ही मंदिरात पूजा करण्यासाठी जाल, मंदिरात मिळणारा प्रसाद मंदिरातच खावा. त्या प्रसादाचा थोडासा भाग जरी उरला असेल तर घरी नेण्यासाठी ठेवला तरी चालतो. ते तुमच्या देवाप्रती असलेल्या भक्तीचं प्रतीक आहे.
मंदिरात गेल्यावर एकदा घंटा वाजवलीच पाहिजे. असं मानलं जातं की घंटा वाजवल्याने तुमचा संदेश थेट देवापर्यंत पोचतो. घरात पूजा केल्यानंतर शंख घंटा वाजवावी. शंख फुकून घरी पूजा केल्यावर ती थेट देवापर्यंत पोचते आणि यामुळं घरामध्ये आपल्या सकारात्मक ऊर्जा येत असते. दहावा नियम, देवपुजा करताना इष्टदेवतेची आराधना करता का? इष्टदेव हे तुमचे प्रथम देव आहे, तुमच्या कुटुंबाचं, तुमच्या वंशाचं जी देवता आहे, म्हणून या इष्टदेवतेची पूजा तुम्हाला दररोजच्या देवपूजेबरोबर होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुमचे इष्टदेव असे आहेत की तुम्ही तुमच्या इष्टदेवांची मूर्ती देवघरामध्ये स्थापित करू शकत नाही, तर किमान आपण आपल्या इष्टदेवतेचं स्मरण हे देवपुजा करताना अवश्य करायला हवं. ज्या घरामध्ये इतर सर्व देवी देवतांची पूजा अर्चा होते, मात्र इष्टदेवतेचं साधं स्मरणसुद्धा होत नाही, त्या घरामध्ये कधीच माता लक्ष्मी राहत नाही. त्या घरामध्ये तुम्ही कितीही पैसा आणा, तो पैसा टिकणार नाही. आता जाणून घेऊया की कोणत्या नऊ चुका करणाऱ्या व्यक्ती जीवनात नेहमी गरीब राहतात ते. आता ह्या चुका कोणत्या आहेत बघा. मित्रांनो, अनेक लोक म्हणतात आम्ही दररोज देवपुजा करतो, अमावस्येला, पौर्णिमेला धनप्राप्तीचे अनेक ज्योतिष उपाय करतो, टोटके करतो, मात्र कोणतेही उपाय काम करत नाहीत. कितीही देवपुजा करा, देव प्रसन्नच होत नाहीत, जीवनातील गरिबी हटत नाही. ही गरिबी कशी जाणार? तर यासाठी आपल्याला काही ज्योतिषी उपाय नक्की काम करतात बघा, ते पाहायचे आहेत. मात्र जर तुमच्या हातून या नऊ चुका होत असतील तर मात्र कोणतेही ज्योतिष उपाय किंवा कोणतेही टोटके हे निष्प्रल निष्प्रभल ठरणार आहेत, त्यांचा प्रभाव दिसून येणार नाही. या उलट अनेक जणांच्या जीवनामध्ये भरपूर पैसा आहे, मात्र जर या नऊ चुका अशा व्यक्तींकडून होत असतील तर त्यांच्या घरातील पैसा हा विनाकारण बाहेरसुद्धा जाऊ शकतो. त्यांच्या घरामध्ये हळूहळू गरिबी आणि दरिद्री येऊ लागतं. तर प्रत्येकानं या नऊ चुका टाळण्याचा अवश्य प्रयत्न करा. घरामध्ये गरिबी आणणाऱ्या, घरातून लक्ष्मीला बाहेर घालवणाऱ्या या नऊ चुका कोणत्या आहेत, चला आपण जाणून घेऊया. जाणून घेण्यापूर्वी चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पहिली गोष्ट, आपल्या घरात जाताना उंबरठा ओलांडताना जर तुम्हाला तुमच्या घरासमोर पालथ्या चपला दिसल्या, पालथे शूज दिसले आणि या पालथ्या चपला व शूज दिसूनही तुम्ही दुर्लक्ष केलं आणि तुमच्या घरात जात असाल तर ही एक मोठी चूक आहे. ज्या ज्यावेळी तुम्हाला तुमच्या घरासमोर अशा प्रकारच्या पालथ्या चपला किंवा शूज दिसतील त्या त्यावेळी तुम्हाला त्या सरळ करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, जे की एक नकळत होणारी चूक आहे बघा. ही सुद्धा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला वास्तव्य करून देत नाही. मित्रांनो, विश्वास ठेवणं मोठं कठीण आहे, मात्र आपल्या शास्त्रामध्ये या गोष्टींचा उल्लेख आढळतो. पुढचा नियम, पुढची चूक, भारतीय संस्कृतीमध्ये अतिथी देवो भव असं म्हटलं जातं. अतिथी म्हणजे पाहुणे. पाहुणे हे देवासमान असतात. अतिथी या शब्दातच आहे की कोणत्याही तिथीला येणारे किंवा तिथी सांगून न येणारे. मात्र आज आपण पाहतो की पाहुणे आपल्या घरात आल्यानंतर आपलं मन नाराज होतं की आपल्याला त्यांच्याबरोबर ॲडजस्ट करावं लागेल. मित्रांनो, ज्या ज्या वेळी अतिथी आल्यानंतर आपण नाराज होतो त्यावेळी प्रत्यक्ष माता लक्ष्मी, प्रत्यक्ष परमेश्वर आपल्यावरती नाराज होतात. कारण का बघा, कारण अतिथीच्या रूपानं प्रत्यक्ष देव आपल्या घरी आलेले असतात आणि म्हणून आलेल्या पाहुण्यांचं यथायोग्य स्वागत करणं, त्यांना योग्य तो मान देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आपल्या घरामध्ये आलेल्या अतिथींचा कधीही अपमान करू नका. तिसरी चूक म्हणजे जेव जेवण करताना भाकरी किंवा चपाती आपण कुरतडून खातो बघा. ही सुद्धा एक अत्यंत घातक सवय आहे. अनेक लोकांना असते बघा की भाकरी चपाती दातांनी कुरतडून खातात, यामुळे अन्नपूर्णा देवी आपल्यावर नाराज होऊ शकते. ही गोष्ट लक्षात ठेवा. अन्नपूर्णा देवी आणि माता लक्ष्मी यांचं वास्तव्य एकसाथ असतं असं म्हटलं जातं. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीचा अपमान होतो किंवा अन्नाचा अपमान होतो त्या घरामध्ये अन्नपूर्णा देवी तर वास्तव्य करतच नाही, मात्र सोबतच माता लक्ष्मीसुद्धा त्या घरामध्ये राहणं पसंत करत नाही. आणि म्हणून भाकरी चपाती तुम्ही कुरतडून खाऊ नका. चौथी चूक काय करतो बघा, आपली नखं आपण दातांनी कुरतडतो. अनेक लोकांना ही सवय दिसून येते असते. तर हिंदू धर्मशास्त्रामध्ये असं मानलं जातं की जे लोक आपल्या दातांनी आपली नखं कुरतडतात ते लोक वारंवार आजारी पडतात आणि अशा लोकांच्या खिशात पैसा टिकत नाही. अशा लोकांच्या जीवनामध्ये कायम पैशाची तंगी दिसून येते आणि म्हणून ही सुद्धा चूक आपण सुधारायला हवी. पाचवी चूक, आपण वस्त्र परिधान करताना सुरुवातीला कोणता पाय किंवा कोणता हात त्यामध्ये घालतो. जे लोक कपडे परिधान करताना सर्वात आधी डावा हात किंवा डावा पाय आपल्या कपड्यांमध्ये टाकतात त्या लोकांच्या जवळसुद्धा पैसा हा टिकत नाही. आणि म्हणून नेहमी कपडे परिधान करताना सर्वप्रथम आपण आपला उजवा हात किंवा शर्टमध्ये किंवा पॅन्टमध्ये टाकावा, उजवा हात किंवा उजवा पाय. आपल्या घरामध्ये सातवी चूक, आपल्या घरामध्ये कधीही कचरा किंवा भंगार साठवून ठेवू नये. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ डस्टबिन चुकूनही ठेवू नका. तसंच ज्या घरामध्ये कचरा साठवला जातो त्या घरामध्ये अलक्ष्मीचं आगमन होतं. अलक्ष्मी म्हणजे दारिद्र्य, अलक्ष्मी म्हणजे गरिबी आहे. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये कोणत्याही परिस्थितीत कचरा असेल, भंगार सामान असेल तर ते साठवून देऊ नका. आठवी चूक बघा, आपण सूर्योदयासमयी आणि सूर्यास्तासमयी या दोन वेळा अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या दोन्ही वेळेला माता लक्ष्मी संपूर्ण पृथ्वीतलावर अगदी दररोज विचरण करत असते. आता माता लक्ष्मी या घरामध्ये प्रवेश करणार असतात आणि अशा वेळी जर आपण झोपलेलो असो तर मित्रांनो, आता लक्ष्मीच आगमन हे आपल्या घरामध्ये होत नाही किंवा होणार नाही. ज्या घरातील लोक सूर्योदय आणि सूर्यास्तासमयी झोपलेले असतात त्या घरामध्ये कितीही मेहनत केली तरी त्या घरामध्ये पैसा कधीच येत नाही, लक्ष्मी कधीच येत नाही. आणि नववी चूक, अनेक जणांना झोपताना आपल्या उशाशी पाणी ठेवण्याची सवय असते, पण हे पाणी जर उघडं ठेवलेलं असेल, म्हणजे त्याच्यावरती प्लेट किंवा झाकण नसेल, तर असं उघडं ठेवलेलं पाणी हे आपल्या घरातून बरकत काढून टाकतं. अशा घरामध्ये कधीच बरकत येत नाही. असलेला पैसासुद्धा पाण्यासारखा वाहून जाऊ लागतो. म्हणून उघड्यावरती चुकूनही पिण्याचं पाणी तुम्ही ठेवू नका. तर मित्रांनो, या होत्या नऊ चुका की ज्या आपल्या हातून कळत किंवा न कळत होत असतात. यापूर्वी जर तुमच्याकडून या चुका झाल्या असतील किंवा होत असतील तर नक्कीच इथून पुढे या चुका तुम्ही होऊ देऊ नका, या चुका सुधारा. तसंच स्वयंपाक बनवताना पहिली रोटी किंवा चपाती गोमातेला खाऊ घालण्याची सवय लावा आणि शेवटची भाकरी काळ्या कुत्र्याला किंवा इतर कोणत्याही कुत्र्यास खाऊ घालण्याची सवय तुमच्या घरामध्ये तुम्ही नेहमी लावा आणि आयुष्यामध्ये सकारात्मक बदल नक्की अनुभवा. तर मित्र मैत्रिणींनो, जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल किंवा उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यामुळं आम्हाला प्रोत्साहन तर मिळतंच, त्याचबरोबर व्हिडिओ बनवल्यामुळे समाधानसुद्धा मिळतं. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं.